कमीत कमी तुमच्या पाय तिथे त्या गडाला लागले पाहिजेत. तुम्ही सर्व लोक तिथे आले पाहिजेत. प्रशासनाला सहकार्य करा. मनोजदादांचं म्हणणं आहे, आपण प्रशासनाला सहकार्य करून आपण काम करायचंय. आज एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आज आमच्याकडे विश्वासावरती मुंबईवरती आलेत. आम्ही तुमच्या तुमचा शब्द आम्ही दिलेला आहे, आमचा शब्द पाठी देऊ नका. सर्वांनी आझाद मैदानवरती या. माझं म्हणणं एवढंच आहे, आपण गुलाल उधळण्यासाठी आज इथे आलेलो आहे, आंदोलन करण्यासाठी नाही. आणि त्यामुळे माझी विनंती आहे सर्वांना तुम्हाला की सर्व जणांनी प्रशासनाला सहकार्य करा. आपण रस्ता इकडे अडवल्याने आपले बाकीचे बांधव रस्त्यामध्ये अडकतील. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, सर्वांनी आझाद मैदानमध्ये या. आज आझाद मैदान काबीज करावंच लागेल आपल्याला. काल आम्ही एक खिंड लढवली, आज तुम्ही अख्खा गड लढवा. याच्यासाठी सर्वांना विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर आझाद मैदानमध्ये या आणि सर्वांनी सहकार्य करा. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय जिजाऊ. मनोज पाटील तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
सर, तुमचं पहिल्यांदा नाव सांगा ना, आपण कुठून आलेत,
मी कृष्णा जाधव नळ, मी जाफराबाद तालुक्यातून जालना जिल्ह्यातून आलेलो आहे. सर्व आता प्रवास माझा पाच दिवसाचा प्रवास झालेला आहे.
किती दिवसाचा प्रवास झाला?
मी सर्वप्रथम या तीन ती गाडी सरकारला सांगण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही मराठ्यांचा अंत बघू नका. मराठा हा आता एकजुटलेला आहे. मराठा हा शेवटपर्यंत एकजुटलेला राहणार आहे. मराठा तुम्ही जोपर्यंत मराठा आता पूर्ण शंभर टक्के हा मुंबईमध्ये घुसलेला आहे. मराठा मुंबई एक महिना काय सहा महिने सोडायला तयार नाही. आम्ही आमचं पूर्ण सहा महिन्याचं सामान, जेवण गिवण सगळं, पीठ मीठ जे जरांगे पाटलांनी जे जे सांगितलं ते घेऊन आलेलो आहे. मुंबई आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय घरी जाणार नाही, एवढंच माझं सांगणं आहे. मराठा आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही घरी माघार घेणार नाही. जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही. बस.
जरांगे पाटलांची एक आता शिष्टमंडळासोबत बैठक सुरू आहे, काय वाटतं कुठेतरी आपल्याला एक मार्गी लागेल?
अधिकाऱ्यांची बैठक चालू आहे.
नाही, जो मला मनोज जरांगे पाटलाचा आम्हाला जो आदेश येईल तो आदेशाचं आम्ही पूर्ण पालन करू. जो दादा सांगन तेच आमचं ध्येय.
तुम्ही तुमचं नाव काय काय सांगाल?
जाफराबाद.
कधीपासून निघाले तुम्ही जरांगे पाटलांसोबत आणि आता आज पाटलांची शिष्टमंडळासोबत भेट झाली आहे, काय वाटतं? काय
रामे रामेश्वर सांडू कापसे, जाफराबाद तालुक्यातून देळेगाव इथून आलेलो आहे. आज पाच दिवसाचा माझा प्रवास झालेला आहे आणि आरक्षणाचं महत्त्व असं आहे की जे मराठी लोक आहेत त्यांना एक ब्याण्णव पंच्याण्णव टक्के मार्क घेऊनसुद्धा नोकरीला कुठं जागा लाग मिळत नाही आहे त्यांना. आणि जो आरक्षण आहे तो एक पन्नास साठ टक्क्यावरती त्याचं सिलेक्शन होत आहे. आज एक एक मार्कासाठी मराठा हा मागं राहिलेला आहे. केवळ केवळ याला एकच कारण आहे, फक्त मराठा आरक्षण. आरक्षण जर आज रोजी आम्हाला आरक्षण जर असतं तर आज आमचे मराठे हे शिपायापासून तर कलेक्टर उच्च पदापर्यंत आज नोकरीवरती असते. आज ही वेळ आमच्यावर आली नसती. ही ही वेळ फक्त आणि फक्त सरकारमुळे आलेली आहे. सरकार सरकार हे आरक्षण लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करावा अशीच माझी एक विनंती राहील. धन्यवाद.
आज पाच दिवसाच्या प्रवासानंतर तुम्ही मुंबईत दाखल झाला, आझाद मैदानाजवळ, कसं वाटतं?
आज खूप तर काही ठिकाणी अडचणी आल्या, काही ठिकाणी हे झालं आहे, काही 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 ठिकाणी खूप अडचणी आलेल्या आहेत. तरीसुद्धा आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय इथून माघार नाहीच. एक त्याला एक महिना लागो, दोन महिने लागो, सहा महिने लागो, तोपर्यंत आम्ही इथून जाणारच नाही आहे. आम्हाला लोणावळ्यापाशी थोडा अडवण्याचा प्रयत्न केला होता, तरीसुद्धा आम्ही तिथं थांबलो नाही आणि आज आझाद मैदानावर आम्ही येऊन पोहोचलेलो आहे.
अ, सर, किती दिवसाचा प्रवास झाला आपला? आज मुंबईत विराजमान झाले, कसं वाटतंय? लोक इथे उपस्थित झाले आहेत. शिष्टमंडळासोबत बैठक सुरू आहे. याची घ्या. कट कर, कट कट करतो ना तू. हा नाव सांगा आणि तुम्ही कुठून आलेत पहिले?
फदाट, आम्ही जालना जिल्हा आहे आमचा, जाफराबाद तालुका, बोरगाव फदाट इथून आलो आहे आम्ही.
किती दिवस झाले प्रवास करताय?
इथे सहा दिवस झाले इथं की आम्ही आता सहावा दिवस आहे आमचा.
मुंबईत पोहोचले, काय वाटतं? जरांगे पाटलांची शिष्टमंडळासोबत बैठक देखील.
आम्हाला एक खात्री आहे, शिष्टमंडळ असे किती भेटले साहेबाला, जरांगे साहेबाला, तर ते आता तारीख दिली सरकारनं आणि सरकार मानत नाही त्यावर आम्ही इथून जात नाही. आणि जरांगे पाटलाचा एक शब्द आहे, एक शब्द आहे त्यांचा की आझाद मैदानावर बसायचं बसायचं फायनल आहे. लोणावळ्यालाही गेली ती शिष्टमंडळाची टीम, पण त्यांनी एकच शब्द सांगितला, शिष्टमंडळ नाही आहे, अधिकारी आले होते, माझे जे समाज आहे तो समाज जे सांगेल तो शब्द, मी एकला शब्द देणार नाही, असं जरांगे पाटलाचं म्हणणं आहे आमचं.
आज आरक्षणाचा तोडगा सुटणार
नाही, आज नाही बी सुटला आरक्षणाचा तोडगा तर आम्ही मुंबई पुरी जाम करणार आणि मराठा ठाम आहे. आम्ही बासमती चावल आणलेले सोबत.
व्यवस्था घेऊन आलेला आहे, गॅस शेगडी बघून ये. मुंबईत कधी असं महिना भरून एक महिना बी राहायचं काम पडलं पंजाब सारखं तळ ठोकून तरी आम्ही राहायला तयार आहे. कारण काय करणार आहे, दोन दोन मार्कावून जाणार आहे लोक. सांगे ना, शेतकरी वैतागला, नोकरीवाले पोरं वैतागले, एक एक मग दोन दोन मार्क होऊन जाते. अठ्ठ्याण्णव वाले घरी बसते, अठ्ठावन्न वाले लागून जाते ड्युट्यावर. काय करणार आहे? त्याच्यामुळे आरक्षण घेतल्याशिवाय घरी जाणार नाही, शेवटचा पर्याय आता. त्याच्यामुळे सगळं मराठा, सकल मराठा समाज आहे, त्यांना अजून आम्हाला समाज मदत करतोय, असं काही नाही की बा चला म्हणून सगळं एक मराठा.